श्रीराम समर्थ. बहीण भावांचं नातं आणि त्यामध्ये बहिणीने फेडलेलं कर्ज. एका गावात प्रत्यक्षपणे आई वडील, भाऊ आणि बहीण याच प्रकारे एका सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेला भाऊ आणि बहीण यांचं नातं. प्रत्यक्षपणे त्या बहिणीने कशा प्रकारे कर्ज फेडलं? जेव्हा ती 2.5 वर्षाची होती तेव्हा तिच्या प्रत्यक्षपणे आई वडिलांचा मृत्यू झाला होता. आता मृत्यू झाल्यानंतर तिचा भाऊ हा 16 वर्षाचा होता. वडिलांना मिळालेल्या पैशातून, कमाविलेल्या धनातून त्या बहिणीचे पालनपोषण तो करत असायचा. त्याने तिच्या बघा प्रत्यक्षपणे बहिणीला प्रत्यक्षात घोड्यावर कसं बसायचं, तलवार कशी चालवायची, बाण कसं चालवायचं याचं प्रशिक्षण दिलं होतं. कारण दोघांकडे पाहायला जर गेलो तर दोघेही लहान होते. आई वडील यांचा मृत्यू झाला होता. घर कसं चालवायचं? परंतु ती बहीण नेहमीच सैनिकांचे कपडे घालत असायची. आता तिचा भाऊ याच्याजवळ वडिलांनी मिळवलेले धन जेव्हा पूर्णपणे संपले तेव्हा त्याने काम शोधण्याचा प्रयत्न केला. कारण त्याला माहीत होतं मी एकटाच नाहीये, माझ्यासोबत माझी बहीणसुद्धा आहे. पण त्याला काम कुठेही मिळालं नाही. आता या घरामध्ये काहीतरी खायला लागणार तर घरातला संपूर्णपणे खर्च आपल्यालाच पाहावं लागणार. मग घरातला खर्च प्रत्यक्षपणे घर खर्च चालविण्यासाठी त्याने सावकाराकडून पैसे उसने घेतले व वायदा केला की कुठेही आणि केव्हाही काम जेव्हा मला मिळेल त्यामध्ये मिळणारे पैसे मी तुम्हाला परत करेन. पण त्याला कुठेही काम मिळालं नाही. हे पाहून त्या सावकाराने बघा त्या मुलाला कैद केले. अशा परिस्थितीत ती बहीण एकटीच पडली.
तिला वाटलं की आता मी एकटीच आहे, आता माझं सांभाळ कोण करेल. परंतु ती न डगमगता धाडसाने सैनिकी रूपातच, कारण ती सैनिकाचा ड्रेस घालायची, युद्ध कौशल्य तात्कालीन महाराजांसमोर प्रदर्शित झाली. प्रभावित होऊन महाराजांनी तिला सैनिकाची नोकरी दिली. त्या मुलीने युद्धात इतकी वीरता सिद्ध केली की तिला हवालदार हे पद मिळाले. आपल्या वेतनातून त्या सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी थोडे थोडे पैसे जमा करू लागली. परंतु एके दिवशी सेनापतीचे तिचं हे रहस्य जाणून घेतले आणि महाराजांना सांगितले. त्या महाराजांनी कारण विचारल्यानंतर तिने आपली कथा सांगितली. हे ऐकून महाराजांनी तिच्या भावाला सावकाराच्या कैदीतून सुटका केली व त्याला आपल्या सैन्यात भरती केलं आणि प्रत्यक्षपणे त्या मुलीचा विवाह सैन्यातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी लावून दिला. म्हणजेच काय, किती परिस्थिती आली होती, परंतु विपरीत परिस्थितीसुद्धा आपल्या पूर्ण ताकदीने संघर्ष करता आला पाहिजे. आपल्यावर जेव्हा आणि अशा प्रकारे संकट ओढावतो, प्रसंग येतो, तेव्हा आपण डळमळीत होतो. आई वडिलांची साथ नसते, बहीण भावांचं बघा प्रत्यक्षपणे जीवापाड प्रेम. कारण का, बॅलन्स हा उत्तमाचा असला पाहिजे, बरोबर की नाही? सामान्य घरात जरी आपण कुटुंबामध्ये जन्माला आलो तरी आपल्या हातून चांगले कर्म कसे घडेल हे पाहिलं पाहिजे. ती सुद्धा 2.5 वर्षाची होती आणि तिचा भाऊ 16 वर्षाचा होता. जबाबदारी सांभाळली की नाही? आपल्याला ज्यावेळी अशा प्रकारची जबाबदारी येते ना, त्यावेळी आपण ती जबाबदारी स्वीकारत नाही. उलट आपण आपल्यावर असं वाटतं की आपल्यावर जबाबदारी का दिली? जबाबदारी घ्यायला शिकलो पाहिजे. आपण उलट दुसऱ्यांवर जबाबदारी देतो आणि त्यावर विश्वास ठेवत बसतो. मग समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंची कष्ट ते गेला तोची भला. कारण आता या कलियुगामध्ये असं पाहायला मिळतच नाही ना. स्वतःचा स्वतःच बघा, मलाच मिळालं पाहिजे असा अट्टहास आपण करत असतो. भावाला नको, बहिणीला नको, मुलीला नको, मुलाला नको, कोणालाच नको, फक्त मलाच मिळू दे असं आपण आत्ता या आत्ताच्या घडीला कलियुगामध्ये चालू आहे. परंतु ज्या वेळेला बघा सावकारांकडून घेतलेले पैसे आता परत फेडायचेत, परंतु तिच्या भावाला कैद केलं होतं की नाही, मग ज्या वेळेला कैद केलं त्यावेळेला त्याला सोडवायचंय. शेवटी तिने सुद्धा कष्ट केले की नाही, तिला सुद्धा काम मिळालं. आणि ज्या वेळेला काम मिळालं तिला बघा प्रत्यक्ष हवालदाराचं काम मिळालं. मग बघा तिला मिळणाऱ्या वेतनातून सावकाराचं कर्ज थोडे थोडे करून पैसे फेडून टाकले. मग ज्या वेळेला तिने प्रत्यक्षात महाराजांना ही गोष्ट कानावर घातली तेव्हा त्याच महाराजांनी तिच्या भावाला त्या सावकारातून, ज्या सावकारांनी प्रत्यक्षात मुलाला ते कैद केलं होतं त्याला सोडवलं आणि आपल्या सैन्यामध्ये भरती केलं की नाही. आणि त्या मुलीचा विवाह सुद्धा बघा एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी लावून दिला. म्हणजे इतका संघर्ष, इतकी परिस्थिती, कठीण परिस्थिती असताना सुद्धा न डगमगता आता आपण विचार करू, नशिबाने साथ दिली. नशीब साथ देतच असतं, परंतु कर्माचा प्रसंग आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय. म्हणून कर्म करायचं. नशिबाला दोष देण्यापेक्षा आहे ना, चांगले कर्म जर केले तर कुठलाही प्रसंग असू दे, कुठलाही कठीण परिस्थिती येऊ दे, तरीसुद्धा प्रत्यक्षात त्या ताकदीने तो संघर्ष आपल्याला करावाच लागतो. म्हणजेच काय, ज्याप्रमाणे त्या मुलीने प्रत्यक्षात बघा जर हिंमत केली नसती तर आतापर्यंत तो कुठे असता, सावकाराच्या कैदीत असता, बरोबर की नाही. म्हणून त्या मुलीला सुद्धा काय बनवलं, घोड्यावर कसं बसायचं, तलवार कशी चालवायची, बाण कसं चालवायचं याचं प्रशिक्षण दिलं होतं ना.
म्हणजेच काय, ज्या वेळेला घर खर्च चालवायचा आहे, घरातले पैसे संपले, त्यावेळी तो काम शोधायला गेला. घरातले पैसे होते तोपर्यंत सर्व पाहत असायचं, बरोबर की नाही? म्हणून आपण ज्या वेळेला कर्ज काढतो त्यावेळेलाच आपल्याला चणचण भासत असते ना. ज्यावेळी आपल्याला आयतं मिळतं त्यावेळी प्रत्यक्षात आपल्याला त्या पैशाची किंमत कळत नाही, बरोबर की नाही? म्हणून आपल्यावर येणारं संकट, आपल्यावर येणारा प्रसंग ज्यावेळी प्रत्यक्षात आपल्यावर येतो ना, त्यावेळीच तो स्वतः आजमावून आणि त्यावरच जी जबाबदारी आपल्यावर दिली जाते त्यातून आपल्याला बाहेर पडायला जो मार्ग मिळतो त्या मार्गातून आपल्याला यश नक्कीच मिळणार, यात शंका नाही. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.